पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते आदिशक्ती माता सच्चियाई देवीची आरती संपन्न पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्चियाई देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे नाम ज्ञान प्रेम दानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्ति संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन श्री दगड जीवदया आगम जैन मंदिर समोर कात्रज पुणे येथे करण्यात आले आहे आज पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मातेचे दर्शन घेऊन पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आमचितर्फे आमचे पुणे शहर पुलिस दलातर्फे अपने सर्वान नवर्री उत्सव की हार्दिक हार्दिक शुभे बधाई दी आज आम इधे सच्चई माता मंदिर ये आरती करना आमंत्रण होती आज आम आरती कर सौभाग्य इधे प्राप्त मी मंदिर सर्व ट्रस्टी सर्व पदाधिकारी व दुर्गढ़ परिवार से सर्व सदस्य हार्दिक आभारी है इधे उपस्थित सर्व भक्तगण फार फार आभार शुभेच्छा माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपल्या सर्व आज स्वागत करतोय मी आणि आज इथं सी पी साहेबांच्या आरती झाली आज भागवत गीताचं उपयोग झालं जो पारायण चालू सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ सोडुपे बसलो महा हवा हवन इथं करतोय ते श्रीयुक्त काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळाची सच्चाई माता मता। आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा हीच आई जगदंबेकडत प्रार्थना आहे जय माता हे आज तुम्ही सगळे सच्चाई माताच्या भूमीवर आलेले आहेत माणिकचंदी दुगड म्हणजे परिवाराचे जे होते त्यांनी हे हा मंदिर स्थापित केलेला होता पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही आता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हास आणि तेवढ्याच दोर आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर सगळ्यात मोठ म्हणजे आजोबांचं असं होत की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण म्हणजे कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते, ते सोडतात आपण लक्षात येतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर आपण मंदिराची पौसांनी स्थापना केली इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीच आपण काय काय करतो म्हणावं तर सुरुवाती पासन सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्चाय माता शाळा जडाबाई दुपट शाळा अतिथन मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही वाजतात दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्री सुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर गिफ्ट देतो प्लस सगळ्या अन्नछत्रता चालूच आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं ज्यांना ज्यांना अन्न ज्यांना कोणाला गरज आहे ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्री नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचडी भात आणि शिरा पायनॅपल शिरा असं देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणाही कोणालाही देवीच सेवा करायची नऊ दिवस त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई जगंबाईकडे मी प्रार्थना करते